मित्रांनो, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत आलात, पांडुरंगाचं दर्शन घेतलंय आणि काय कारणास्तव तुम्हाला मुक्काम करावा लागणार आहे, तर बिंदास्त करा मुक्काम, बिंदास्त करा, कारण मी सांगतोय म्हणून. अरे मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय मी. पंढरपुरात आलात तर फॅमिलीसोबत रूम शोधताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मित्रांनो, पांडुरंगाचं दर्शन झालं, तुम्ही घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात या, जिथून फक्त काही अंतरावर डाव्या बाजूला संत गजानन महाराजांचं भक्तनिवास आहे. की ते भक्तनिवास इतकं सुंदर आहे ना मित्रांनो, इथं रोज भाविक येतात. आणि हो, या मठात आल्यानंतर तुम्हाला कोणत्या तरी शांत ठिकाणी किंवा बागेमध्ये गेल्यासारखं वाटतं. इथं मंदिर आहेत, मंदिरात जावा, दर्शन घ्या आणि दर्शन घेऊन आल्यानंतर तुमच्या मनाला एक आत्मिक समाधान आणि शांती सुद्धा मिळेल बघा. इथली भव्य इमारती आणि प्रशस्त बागा बघून तुम्हाला खूप भारी वाटेल. आणि मित्रांनो, इथं खूप स्वस्त दरामध्ये रूमा भेटते त्या आणि विशेष म्हणजे जेवण सुद्धा खूप अल्प दरात आहे. ह्या रूमची बुकिंग, ह्या भक्तनिवासाची बुकिंग तुम्हाला करायची असेल तर डाव्या बाजूला काउंटर आहे, त्या काउंटरवर जावा आणि बुकिंग करून घ्या. ह्याचं एका दिवसाचं भाडं आहे मित्रांनो अडीचशे रुपये प्रति व्यक्ती. प्रति व्यक्ती नाही, तुम्ही फॅमिलीसोबत पण येऊ शकता. पण ह्याला ऑनलाईन पद्धत, ऑनलाईन बुकिंगची पद्धत नाही बघा, कारण तुम्ही इथे येऊन काउंटरवरच ऑफलाईन बुकिंग करू शकता. तर व्हिडिओ आवडला, कसं वाटलं, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंट करून सांगा. ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी.